Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
फैजपूर परिसरामध्ये गुटखा तस्करांवर सर्वात मोठी कारवाई फैजपूर पोलिसांनी केली असून सुमारे 83 लाखांचा दोन आयशर भरून गुटखा जप्त करण्यात आल्याने गुटखा तस्करांच्या गोटात प्रचंड खळबळ उडाली आहे. फैजपूर परिसरात मोठ्या प्रमाणावर तस्करी होत असून सदरील कारवाईने शिक्कामोर्तब केला आहे. फैजपूर पोलिसांना बरहाणपूरकडून फैजपूरकडे गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर फैजपूरचे सहाय्यक निरीक्षक निलेश वाघ यांनी कर्मचाऱ्यांसह बुधवार 10 रोजी पहाटे 3 वाजता सापळा रचला. आमोदा गावाजवळील हॉटेल कुंदनजवळ आयशर क्रमांक MH 19 CY 9364 आणि MH 19 CX 0282 ह्या गाड्या आल्यानंतर त्यांची तपासणी केली असता त्यात गुटखा असल्याने दोन्ही वाहने पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पंचसक्षम वाहनाचा पंचनामा केल्यानंतर वाहनातून राज्यात प्रतिबंधित असलेली 83,06,800 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. तर 34 लाख रुपये किमतीची दोन्ही वाहने मिळून एकूण 1,17,06,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नक्की माल कोणाचा हा तपास पोलीस करत असून परिसरात मोठ्या प्रमाणावर गुटख्याची वाहतूक होत असल्याचे या कारवाईने पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. या प्रकरणी ज्ञानेश्वर सुखलाल चौधरी वय 33, कोडगाव, तालुका चाळीसगाव, हमू शास्त्रीनगर चाळीसगाव, जयेश सुभाष चांदेलकर वय 33, रामेश्वर कॉलनी जळगाव, राकेश अशोक सोनार वय 29, रामेश्वर कॉलनी जळगाव आणि मंगेश सुनील पाटील वय 31, रामनगर MIDC Jalgaon या चौघांना अटक केली. गाडी चालक मंगेश पाटील यास ताब्यात घेऊन त्यालाही सह आरोपी करण्यात आले आहे. हवालदार विकास सोनवणे यांच्या फिर्यादीवरून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.